वसंत मांडवा येथील जो रहिवासी सुरेश राठोड आहे, या बंजारा समाजातील आमचा जो मुलगा आहे त्याला काही लोकांनी जीवानं मारून त्याला विहिरीमध्ये मोठा दगड बांधून फेकलं होतं. आज 2.5 ते 3 महिने झाले, त्या सदर प्रकरणात आतापर्यंत सखोल सुद्धा चौकशी करण्यात आली नाही. उलट पीडित जे कुटुंब आहे त्या कुटुंबावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल आहे. जर तो गुन्हा तात्काळ त्यांनी मागे घ्यावा आणि पीडित कुटुंबाला 8 दिवसाच्या आत जर न्याय नाही मिळाला तो गोरसेना आणखी याच्यापेक्षा बी तीव्र आंदोलन छेडू आम्ही. आणि लक्ष्मीनगरमधली जे आमची बंजारा समाजामधली जे मुलगी आहे त्या मुलगीवर लैंगिक अत्याचार होऊन आज 4 ते 5 महिने झाले तरी त्या आरोपी आज मोकाट फिरत आहे. पोलीस प्रशासन हा हातावर हात देऊन बसलेला आहे. जर त्याला बी 8 दिवसाच्या आत या दोन्ही प्रकरणातील आरोपींना जर अटक करण्यात नाही आली तर येणाऱ्या 8 दिवसात आणखी याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडू. धन्यवाद.
गोरसेनेच्या माध्यमातून याच पुसद तालुक्यामध्ये काळी दौलत खान या प्रकरणामध्ये फार मोठं आंदोलन छेडण्यात आलं होतं.
मी रस्त्यानेच नाही जेव्हा येत होतो तेव्हा काही मराठी भाषिक लोकांचं बोलणं असं होतं की हे फक्त बंजारा समाजासाठी मोर्चा आहे वाटते. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की गोरसेना गोर शिकवाडी ही संघटना फक्त बंजारा समाजासाठी नसून तर इथल्या 85% लोकांसाठी काम करते. आज इथे सुरेश राठोड आणि जे 19 वर्षाची जे ती आपली ताई आहे, या जाग्यावर जर कोणी मराठी भाषिक याच्यातून कोणी व्यक्ती असता, या 85% याच्यातून जर कोणीही असतं तर या गोरसेने संघटनेमार्फत आपण असाच आंदोलन छेडला असता.
अभिवादन. आणि आज सुरेश राठोड आणि आमची बहीण यांना न्याय मिळवून देण्यासाठी गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये या पुसद नगरीमध्ये, ज्या नगरीचं नाव महानायक वसंतराव नायक आणि महानायक सुधाकर राव नायक यांच्या नावारूपाने संपूर्ण देशामध्ये नावलौकिक आहे. आणि एवढंच नव्हे माझ्या भावांनो, या भूमीतील दोन सुपुत्रांनी या महाराष्ट्राला सांभाळण्याचं, या महाराष्ट्राला मोठं करण्याचं काम केलेलं आहे. आणि ज्या नगरीमध्ये गोर सेनेच्या माध्यमातून गोर बंजारा समाजांच्या आमच्या बहिणींना, आमच्या भावांना न्याय मिळवून देण्यासाठी गोर सेनासारखी सामाजिक संघटना आणि ही आमची छोटी मोठी कार्यकर्ते घरची कामे सोडून या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढतात. खऱ्या अर्थानं वसंतराव नाईक गेल्याच्या नंतर आजही या वसंतराव नाईक साहेबाच्या नगरीमध्ये गोर बंजारा समाज हा सुरक्षित नाही हे या ठिकाणी सिद्ध होतं माझ्या भावांनो. आणि म्हणून अरे ज्या महानायक वसंतराव नाईकांनी महाराष्ट्राच्या परिस्थितीमध्ये, महाराष्ट्राला बिकट परिस्थितीमध्ये 1972च्या भीषण दुष्काळामध्ये या महाराष्ट्रातील प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना स्वतःच्या भावंडासारखं, स्वतःच्या कुटुंबासारखं त्यांनी मानलं, स्वतःच्या कुटुंबासारखे ट्रीटमेंट दिली, त्यांच्यासोबत बर्ताव केला आणि महाराष्ट्राला कुटुंब समजून या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्याचं काम ज्या महानायकांनी केलं, ज्या महानायक नायकाच्या वसंतराव नायकाच्या नगरीमध्ये गोर सेनेसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना, आमच्या जयभाऊ सारख्यांना लोकांना जर इथे आंदोलन करावं वेळ येत असेल तर हे सिद्ध होतं की इथलं शासन आणि प्रशासन हे कुठेतरी इथं पाणी मुरतंय, कुणाच्या तरी इशाऱ्यावर हे काम चालू आहे असं ठामपणे सांगायला या ठिकाणी हरकत नाही माझ्या भावांनो. अरे काय चूक होती ती आमच्या बहिणीची? दिवसा ढवळ्या आमच्या बहिणीला त्या ठिकाणी घरामध्ये आमची आई बोलावत आहे म्हणून बोलावलं जातं, त्यानंतर घरामध्ये साऊंड सिस्टीमचा आवाज त्या ठिकाणी वाढविला जातो, जेणेकरून आमच्या बहिणीची हाक ही घराच्या बाहेर जाऊ नये आणि त्या ठिकाणी तिच्या मनाच्या विरुद्ध जाऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला जातो, तिच्यावर बलात्कार केला जातो आणि तो बाप आणि तिची आई आहे ती 4-5 दिवस बिचारी वाट पाहत. अरे कुणाला वाटते स्वतःच्या पोटाच्या मुलीचं सार्वजनिक बदनामी त्या ठिकाणी व्हावी आणि ते पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर 8-8 दिवस फिरल्याच्या नंतर त्या ठिकाणी गुन्हा दाखल होतो. आणि मला वाटतं जून 2024 ची घटना आहे. अरे 3 महिने घटना झाल्याच्या नंतर 354 आणि 376 गुन्हा दाखल असून जर आरोपी या ठिकाणी मोकाट फिरत असेल तर यावरून आपण कल्पना करू शकतो, अरे भारताला स्वातंत्र्य मिळून 78-76 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि यापेक्षा तर इंग्रज बरे होते. इंग्रजाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा समान न्यायाचं त्या ठिकाणी मापदंड दिल्या जात होतं, पण स्वातंत्र्य भारतामध्ये जर ही अवस्था जर असेल तर येणारा काळ खूप बिकट आहे. म्हणून माझ्या भावांनो, करण मार याडियो मार भेनो ध्यानेम रखाडो, सेवा भाया एक बात को तो जे मानिये वन मनाव, जे मानिये वोन मनाव, जे मानिये कोनी वरसारू भुंगळियार सोटा हातेम लो, म्हणजे अशा प्रकारे आंदोलन करेन सामोरे जाव, ई वात सेवा भाया वक्तेन केन चलो गो तो। आणि म नमन करू छु तमार की सोयाबीन काटेर परिस्थिती चालू छ, वेळ चालू छ आणि असे कामे जर दनेर माई तम स्वाभिमानी गोरमाटी हमार भेनेन आणि हमार सुरेश भिया न्याय मळान दे सारू तम रस्ता पर उतरे लढाई लढाई लढरे छो। आयवाळे दनेर माई तमारो नाम इतिहासे माई लखायवाळो छ। मार भाई बंस गाश गणगोतो। अरे एक बात ध्यानेम रखाडो, अब लोक खाओ अंगारा न चालो पोहरा, बजाओ नंगारा करन केरे छ। पण एकी वडी हमारी याडी भेनेर धनमान इज्जत उलटारी छ रे, ओरो कोण विचार करेवाळो छ? दुसरी वडी हमार भाईना धनमान मारन वावडी फेक दच। आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा मला सांगायचं आहे की एकीकडे ही राजकीय लोक, काही धार्मिक समाजामध्ये काम करणारी लोक आणि पोलीस प्रशासनाच्या लोकांना असं वाटतं की गोर सेना ही विनाकारण शासन प्रशासनाला वेठीस धरते. म्हणून मी शासन प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या भावांनो, तुम्ही जर आमच्या माया बहिणी सुरक्षित ठेवत नसाल, तुम्ही जर आमच्या भावांना जर न्याय देण्यासाठी जर सक्षम नसाल, तर ही परिस्थिती आम्हाला आणावी लागेल, आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आणि ही जर रस्त्यावर येण्याची पाळी जर आम्हाला जर येऊ द्यायची नसेल, तर तुम्ही तुमची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडली पाहिजे. तुम्ही जर तुमची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडलात, तर आमच्या गोरगरीब समाजांना शेतातील कामधंदे सोडून या ठिकाणी आमच्या बहिणीसाठी, आमच्या भावासाठी रस्त्यावरची लढाई लढण्याची पाळी आमच्यावर येणार नाही. माझ्या भावांनो आणि माझ्या बंधूंनो, तुम्हाला मला सांगायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये आमच्या जय भाऊनी तुम्ही जर पॉम्पलेट वाचला असेल, तर त्या पॉम्पलेटमध्ये सकल बंजारा समाजातील प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातील लोकांना सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन, विनंती त्यांनी केली होती. परंतु मला सांगा, जे लोक या ठिकाणी आले असतील त्यांचं स्वागत, परंतु जे लोक आले नसतील त्यांना भीती वाटते हो, येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही गोर बंजारा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलनामध्ये सहभागी झालो तर ही लोक आम्हाला मतदान करतील की नाही? अरे हरामखोरांनो, तुम्ही जर आमचं मतदान तुम्हाला चालतं आणि आमच्या आया बहिणीवर दिवसाढवळ्या अत्याचार होतो, त्यांचा खून होतो, त्यांचं मर्डर होतो आणि तुम्ही जर आम्हाला सहकार्य करत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये तुमचा सुद्धा हिशोब गोर सेनेच्या माध्यमातून आणि सकल बंजारा समाज करणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. माझ्या भावांनो, माझ्या बंधूंनो, अरे भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे आणि या लोकशाहीची व्याख्या अशी केली जाते की लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य म्हणजे लोकशाही. लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य म्हणजे लोकशाही. जर हे होत असेल तर हे राज्य आमच्या हितासाठी आम्ही निर्माण केलेलं आहे आणि आमचं हित यामध्ये आहे. एकीकडे हे शासन लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी राबवित आहे निवडणुकीच्या ऐन तोंडावर. का तर ही लोक खुश होऊन आमच्या मतपेटीमध्ये यांचं मतदान पडलं पाहिजे अरे पण दुसरीकडे तीच बहीण या ठिकाणी दिवसा ढवळ्या तिच्यावर अत्याचार होतो, तिचा निर्घृण खून होतो, तिचा बलात्कार होतो आणि 3-3 महिने आरोपी मोकाट फिरतो. याची लाज या शासन प्रशासनाला वाटली पाहिजे, हे सुद्धा मी या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छितो. म्हणून माझ्या बंधूंनो आणि माझ्या भगिनींनो, मारी याडियो, मार भेनो, एक वात ध्यानेम रकाडो। सेवा भाया एक वात कोतो की भा दकारो जेरे लार काई जप मेलो जकोण धुंडते रिजो। दकारो जेरे लार जप मेलो छ काई जकोण धुंडतो रिजो। चालो पोरान वजाओ नंगारा जे वात छ, येर लार काई जप मेलो दर्शक विचार करो, ध्यान रखाडो। अरे गोरमाटीरो आरक्षण खतम करनाके रे मार भिया, मार याडियो। अरे आदिवासीरो आरक्षण फक्त आदिवासीरो आरक्षण माहिती धनगर आरक्षण देर वात जना के, जना ये महाराष्ट्रेरो उपाध्यक्ष नरहरी झिरवळ नामेरो आमदार ऊ ठीक वो मुख्यमंत्रीन जान ठणकान कच की खबरदार, जर तुम्ही आदिवासीच्या आरक्षणातनं धनगर समाजाला जर आरक्षण दिलं तर महाराष्ट्रातील तमाम पक्षातील व आदिवासी समाज हा राजीनामा देईल. असो कोई वाघ गोरमाटी वसंतराव नाईकेर बाद कोई पैदा होच काई? अरे तमारो 3% आरक्षणेर माही लाखो संख्या बोगस राजपूत घुसखोरी कररेच। कालेन जे काही पोलीस भरती लिस्ट लागी, अरे वो काळी दौलत खानेर हमारो भाई जागे पर जेलमाल नामेरो राजपूत कॅटेगरीरो बोगस मनकी छोरा वत लागगो। आजेर घडीन 2.5 लाख बोगस लोक आपणे छोरी छपचा पर जागे पर नोकरी कररेच। येर काही वाटे वाटे देवा छो कोनी मार भाईयो, ये वातेर विचार करो। आणि ये वातेर विचार न किदे तो आजेर स्वातंत्र्येर पहिले जे परिस्थिती गोरमाटीर वेत्ती, ऊच अवस्था आयवाळे दनेर माई आयवाच। आणि ई वात जर बदल्यार घणो तो तमेन हमेन समाज करन एक जाग आणू लागिय। मार भाई बंध सगासेण गणगोतो, मार याडियो, मार भेनो, माझ्या भावांनो आणि माझ्या बंधूंनो, मला या ठिकाणी सांगायचं आहे की गोर बंजारा समाज हा शांतिप्रिय आणि शिस्तप्रिय समाज आहे। गोर बंजारा समाजाचे महापुरुष सद्गुरू सेवालाल महाराजांनी शांतीचा संदेश पांढरा ध्वज देऊन या विश्वाला नाही, या जगाला दिलेला आहे। तुम्हाला माहितीसाठी या ठिकाणी सांगतो की या देशामध्ये रेल्वे चालू होण्याच्या अगोदर याच गोर बंजारा समाजांनी आपल्या दलदलीच्या माध्यमातून या देशातील शोषित पीडित सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या पोटाची खळगी भरण्याचं काम, रसद पुरवठा करण्याचं काम गोरमाटी समाजानं केलेलं आहे। आणि प्रशासनाला शेवटची इंटिमेशन मी या ठिकाणी सांगतो, देतो, लक्षात ठेवा, इंग्रजांना भारताच्या बाहेर पळविण्याचं काम पहिल्यांदा गोरमाटीने केलं होतं। 1857चा उठाव थोडंसं वाचा। इंग्रजांना सडो की पळो करून सोडणारी हीच विमुक्त भटक्याची गोर बंजारा जमात आहे। आणि इंग्रजांना नाविलाजास्तव या देशामध्ये क्रिमिनल ऍक्ट 1971 मध्ये करावा लागला, गुन्हेगारी जमातीचा कायदा या ठिकाणी करावा लागला. आणि त्यानंतर कुठं इंग्रजांनी या ठिकाणी 150 वर्ष राज्य केलं. आणि त्या लोकांना जर आम्ही कायदा करण्यास भाग पाडत असू तर लक्षात ठेवा, जो आमच्यासोबत चांगला राहील गोर बंजारा समाज त्याच्यासाठी जीव द्यायला तयार आहे. त्याचं उदाहरण तुम्हाला दिल्लीमध्ये माहित असेल. 24 नोव्हेंबर 1675ला शिखाचे नववे गुरु जेव्हा दिल्लीच्या चांदणी चौकामध्ये शहीद झाले, औरंगजेबाने त्यांना शहीद केलं. एकाही शिखाची हिंमत त्या ठिकाणी झाली नाही. परंतु औरंगजेबासोबत मैत्री बाळगणारे लक्कीशाह बंजारा यांना जेव्हा ही गोष्ट माहीत झाली, त्यांनी औरंगजेबाच्या विरोधात बंड पुकारून सत्याच्या न्यायासाठी तेग बहादूरचा पार्थिव शरीर त्या ठिकाणी स्वतःच्या घरामध्ये नेऊन स्वतःचं घर उठवण्याचं काम 25 नोव्हेंबर 1675 ला केलं. हे बी आपण विसरून चालणार नाही. गोरमाटी समाज सर्वांचा विचार करणारा, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा समाज आहे. परंतु इथली काही राजकीय मंडळी राजकारण करण्यासाठी जाणून बुजून गोरमाटी समाजाला बदनाम करण्याचं काम करताय. म्हणून माझी सर्व भारतवासियांना, पुसदवासियांना विनंती आहे, अरे सर्वप्रथम आपण हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई नंतर आहोत. सर्वप्रथम आपण जेव्हा शाळेमध्ये गेलो तेव्हा आपल्याला शिकवलंय की आम्ही सारी भारताचे लोक, आम्ही सर्व भारतीय आहोत अगोदर, आणि भारतीय असल्या कारणानं आपण सर्व समाजाच्या लोकांनी गुणागुंद्यानं राहिलं पाहिजे. आणि हीच शिकवण आमच्या वंशजांनी आम्हाला दिलेली आहे. पण यामध्ये जर कोणी जाणून बुजून आमच्या समाजावर अन्याय करत असेल तर त्याला सुद्धा धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही. माझ्या भावांनो, सुरेश राठोडची काय चूक होती? अरे मला सांगा, या भारत सरकारने आंतरजातीय विवाह करण्यासाठी एक स्कीम लॉन्च केलेली आहे. गुगलवर जाऊन सर्च करा. आंतरजातीय विवाह करणाऱ्या युवक युवतींना भारत सरकार, महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी पुरस्कार देतं. त्याचं कारण आहे की जो काही जातीय सलोखा आहे, जातीय तेढ जी आहे, जो पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकरांनी आंतरजातीय विवाह या ठिकाणी केला, त्यानंतर गोरबंजारा समाजामध्ये वसंतराव नाईकांनी आंतरजातीय विवाह केला आणि जातीय सलोखा या देशामध्ये निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, समता पेरण्याचं काम त्या ठिकाणी निर्माण केलं. आणि आमच्या भावांवर त्या ठिकाणी तशा प्रकारचा प्रयत्न झाल्याच्या नंतर आणि त्याला जिवंत मारून, त्याला धांदीने बांधून, विहिरीमध्ये कमरेला दगड बांधून त्या ठिकाणी त्याचा मर्डर केला जातो, खून केला जातो. अरे कोणी अधिकार दिलाय तुम्हाला? भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानानुसार चालतं. त्यामुळे कुणाच्या जीवाशी खेळणं, कुणाला जीवाने संपविणं ही अधिकार संविधानाने कुणाला दिलेलं नाही. आणि म्हणून सुरेश राठोड जो काही निर्घृण खून झालेला आहे त्याचा जो कोणी आरोपी असेल तो तात्काळ अरेस्ट झाला पाहिजे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आमची प्रशासनाला मागणी आहे. आमच्या बहिणीला आणि आमच्या सुरेश भाऊला न्याय मिळवून देण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून हा खटला चालवला गेला पाहिजे. आणि तात्काळ जर न्याय मिळाला नाही तर गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छेडू, एवढी ग्वाही या ठिकाणी देतो.